नॅशनल बँकांप्रमाणे राज्यातील सहकारी पतसंस्थांमध्ये देखील लागू होणार CIBIL स्कोअर. क्रॉस प्रणालीद्वारे राज्यातील पतसंस्थांना एकाच क्लिकवर मिळणार कर्जदारी संपूर्ण माहिती. थकबाकी आणि फसवणुकीच्या प्रकाराला आळा घालण्यासाठी कागीगर साबित होणार क्रॉस प्रणाली. तुम्ही जर पतसंस्थेमधून कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण आता पतसंस्था देखील हायटेक होऊ पाहतायत. राष्ट्रीयकृत बँकांप्रमाणे आता सहकारी पतसंस्थांमध्ये देखील कर्जदाराची आर्थिक पडताळणी केली जाणार आहे. नॅशनल बँकेत कर्ज घेताना कर्जदाराचा सिबिल स्कोअर तपासला जातो, म्हणजेच क्रेडिट इन्फॉर्मेशन ब्युरोकडून 3 अंकी रिपोर्ट सादर केला जातो. कर्ज अर्ज प्रक्रियेत सिबिल स्कोअर महत्त्वाची भूमिका बजावते. सिबिल स्कोअर कर्जदात्यासाठी पहिली छाप म्हणून काम करतो. जितका जास्त स्कोअर असेल तितकी तुमच्या कर्जाचं पुनरावलोकन आणि मंजुरी मिळण्याची शक्यता जास्त असते. मात्र सहकारी पतसंस्थांमध्ये या तपासणीत अपवाद आहेत. यामुळे कर्जदार एका पतसंस्थेत कर्ज थकवल्यानंतर पुन्हा दुसऱ्या पतसंस्थेतून कर्ज घेतो. यासाठी एक NOC प्रणाली आहे, मात्र तिची कार्यक्षमता कमी असल्यानं थकबाकी अर्जदाराचे फावते, परिणामी पतसंस्था अडचणीत येतात. यावर जालीम उपाय म्हणून महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या वतीनं क्रॉस प्रणालीची प्रणाली तयार करण्यात आलेली आहे. सहकार क्षेत्राकडून याला ग्रीन सिग्नल मिळाला असून येत्या 9 फेब्रुवारी रोजी याचं लॉन्चिंग केलं जाणार आहे.
बँकांमध्ये कर्ज घेताना ज्याप्रमाणे सिबिल रिपोर्ट बघितला जातो, त्या सिबिलमध्ये सहकारी पतसंस्थांचा समावेश नाही. त्याकरता महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या वतीनं क्रास नावाची प्रणाली आम्ही तयार केलेली आहे. सहकार खातं ही प्रणाली वापरणं सगळ्या पतसंस्थांना बंधनकारक करणार आहे. त्यामधून पतसंस्थांना जे कर्जदार फसवतात, एकच माणूस 4-4 5-5 पतसंस्थांमध्ये कर्ज घेतो, अशा अपवृत्तींना या क्रास प्रणालीमुळे आळा बसणार आहे. त्याचंही लॉन्चिंग आम्ही या परिषदेमध्ये करणार आहोत.
क्रॉस प्रणालीमुळे नवीन कर्ज देताना कर्जदाराची सर्व माहिती एका क्लिकवर पतसंस्थेला मिळणार असल्यानं थकबाकी आणि फसवणूकचे प्रकरणांना आळा घालण्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. शिर्डीत 8 आणि 9 फेब्रुवारी रोजी आंतरराष्ट्रीय Sahakar Parishad पार पडतीये. या दरम्यान क्रॉस प्रणालीचं लोकार्पण होऊन राज्यातील सर्व पतसंस्था वापरणं बंधनकारक असल्यानं पतसंस्थांनी देखील या प्रणालीचं स्वागत केलंय.
साजरं करण्याचं जे घोषणा केलेली तिचं स्वागत केलेलं आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त येत्या 8 आणि 9 फेब्रुवारीला आंतरराष्ट्रीय सहकारी पतसंस्था परिषदेचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये 8 देशांचे आणि 6 राज्यांचे प्रतिनिधी सगळ्या जगभरातून येणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून किमान 15 ते 20 हजार प्रतिनिधी उपस्थित राहतील असा अंदाज आहे. या परिषदेची सर्व तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे.
राज्यात साधारण 20,000 पतसंस्था सहकारी तत्वावर काम करतात, ज्यात जवळपास 2 कोटी ठेवीदार विश्वासानं आपली जमापुंजी ठेवतात. याच रकमेतून पतसंस्था कर्जदारांना कर्ज पुरवते. मात्र यात अनेकदा कर्जदारांची आर्थिक परिस्थिती माहीत नसते आणि त्यामुळे ते थकबाकीत जातात. परिणामी अडचणी निर्माण होतात. याला आळा घालण्यासाठी आता क्रॉस प्रणाली महत्त्वाची ठरणार आहे, यात शंकाच नाही. मनीष दवंगे, SP news 24 तास, shirdi.